दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. धार्मिक भावना दुखावल्याचाही आरोप त्यांच्यावर लावण्यात आलाय. बुधवारी महाड येथे मनुस्मृती दहन आंदोलनात आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाड येथील चवदार तळ्याच्या जागी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आव्हाड यांनी चवदार तळ्यावर पाणी पिऊन मनुस्मृतीचा निषेध केला. या मनुस्मृती दहन आंदोलनात त्यांच्याकडून मनुस्मृती पुस्तकावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यात आला. यानंतर विरोधकांनी तीव्र संताप व्यक्त केला. आता त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासनाच्या आदेशांचं आणि अटींचे भंग केल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाडांसह अन्य चोवीस जणांवर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी विरोधकांनी त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. महाड पोलीस प्रशासनाकडून आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून नोटीस दिली होती, मात्र तरीही आव्हाड यांनी आंदोलन केलं. यानंतर त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. इतर ठिकाणी देखील आव्हाडांविरुद्ध रान पेटलं असून नवी मुंबईत जोरदार निदर्शने करण्यात आली. आव्हाडांच्या फोटोला चपलेने मार देत फोटो फाडत नवी मुंबईत निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच जितेंद्र आव्हाडांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीला आता जोर येत आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.